ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सकाळी आज एक जोडपं आलं होतं. पूर्वी एक महिन्याखाली आलं होतं आपल्याकडे तेच, कारण ते मोठ्या प्रॉब्लेम खाली होतं ते. चांगला फरक पडला म्हणून ते आलं होतं. तर उपाय वगैरे काही सांगितलं नव्हतं त्यांना मी, फक्त मी सहज बोलून गेलो त्यांना, सहज सांगितलं की काही काळजी करू नका, आता व्यवस्थित होईल. कारण घरात दोघांचे नवरा बायकोचे भांडणं, अगर ते थोडंसं वेगळं व्यसन होतं आणि त्यामुळं ते परेशान होते घरचं सगळंच कुटुंब. मी सहज म्हटलं काही काळजी करू, भस्म लावला आणि म्हटलं काही काळजी करू नका, सर्व व्यवस्थित सुरळीत होईल. मग ते आता भेटायला आले होते की आता खूप चांगलं चाललंय म्हटले, म्हणजे भेट तरी घ्यावी महाराजाची म्हणून आम्ही आलोत म्हणले. म्हटलं बर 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 ठीक आहे, आनंद आहे म्हटलं. मग ते जी महिला होती ती इकडे तिकडे असे मध्ये बॅनर लावलेले आहेत मंदिरात, ते पाहत होते फोटो. आणि मग सहज मला विचारलं की म्हटले महाराज म्हणले वाचा सिद्धी म्हणजे काय हो? मी म्हटलं का बरं असं विचारलं तुम्ही? नाही, इथं लिहिलेलं आहे म्हटले तुमच्या नावाच्या खाली वाचा सिद्धी शिवोपासक वगैरे वगैरे. म्हटलं हां हां, वाचा सिद्धी म्हणजे मी तुम्हाला गेल्या महिन्याखाली काय बोललो होतो की सर्व व्यवस्थित होऊन जाईल, काळजी करू नका. म्हणजे त्यालाच म्हणतात वाचा सिद्धी. म्हणजे मी जे बोलतो ते सत्यात उतरतं, त्याला म्हणतात वाचा सिद्धी. हो ना, मग तुम्ही तर काही औषध दिलं नाही, भस्म दिलं नाही, काही नाही केलं, फक्त तुम्ही असं हात लावला म्हणजे कंबळाला आणि असं हात केला म्हणलं की व्यवस्थित होईल. म्हणूनच विचारलं, मला शंका आली होती. म्हटले महाराजांनी तर काही केलं नाही, फक्त ते तेवढे बोलले तर एवढा परिणाम झाला म्हणजे नेमकं काय? तर तेच म्हणतात, त्यालाच वाचासिद्धी म्हणतात. तर मंडळी याला वाचासिद्धी म्हणतात, पण ही ही जी दैवी गोष्ट आहे ते काही जणांना जन्मताच प्राप्त असते.
हं? जन्मताच ते बरोबर घेऊन येतात. आपण बऱ्याच वेळेस पाहतो की कुणी काही बोललं की म्हणतात, नको रे बाबा, ती काय बी खरं बोलतंय, म्हणजे त्याचं खरं होतंय, असं सहज म्हणतात का नाही, ती बोललेलं खरं होतंय. तुम्ही कदाचित ऐकलं पण असेल. हं? काय म्हणतात, नको बाबा त्याचं नादी लागायचं, ते काळ्या जिभीचं आहे, अगर काळ्या जिभीची आहे. हा, हे काळी जीभ पांढरी जीभ हा काही प्रकार मला माहीत नाही, पण काही व्यक्तींच्या मध्ये असं एक दैवी शक्ती असते की जन्मताच येत असते तशी, आणि फक्त त्यांनी ते टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टी करण्यासाठी थोडंसं आपलं जरा वर्तन आहे ते चांगलं ठेवायला पाहिजे. आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. आणि सतत ईश्वराचं नामस्मरण करायला पाहिजे आणि शक्य तेवढं चांगलं बोलायचं, शक्य तेवढं, शक्य जेवढं म्हणजे वाईट शक्यतो बोलायचंच नाही. कारण काय होतं, तुम्हाला जी दैवी शक्ती प्राप्त झालेली आहे, कदाचित तुमच्या तोंडून वाईट जर आलं तर ते वाईट घडू शकतं, याची भीती असते. म्हणून शक्यतो तुम्ही चांगलं बोलण्याचा प्रयत्न करायचा. हम्म. आणि समजा माझा प्रश्न झाला तर ही मला जरी मला पण जन्मताच आहे ही देणगी, परंतु मी त्याच्यामध्ये खूप सुधारणा केली. काही जण ठराविक वेळेसच होतं. हं? आणि माझ्या बाबतीत काय झालेलं की मी ही गोष्ट मला कळले असल्यामुळे अथवा आमच्या गुरुंनी वगैरे सांगितल्यामुळे की बाबा तुझ्याकडे अशी एक दैवी शक्ती आहे, वाचासिद्धी नावाची, ही जन्मतः जरी तुला असेल तरी ही कमी होऊ नये, त्याच्यामध्ये खूप काही वाढ व्हावी यासाठी सतत नामस्मरण करणे, देवाचं नाव घे, जप आपला आहे शंभूचा जप करत जा, जास्तीत जास्त करत जा. म्हणजे व्यर्थ वाया घालवायचा नाही वेळ. रिकाम्या वेळात जेव्हा तेव्हा तू नामस्मरण कर. म्हणजे ही जी दैवी शक्ती आहे वाचासिद्धी नावाची, ह्याच्यामध्ये खूप अजून सुधारणा होते. हं? आता सुधारणा होते हे जरी मान्य असलं तरी प्रत्येक वेळेस असं होईल असंच नाही. मी ज्यावेळेस बोलतो, समजा समोरील व्यक्ती आली माझ्याकडे आणि माझ्या आतून माझ्या आतून ते आलं पाहिजे, मला ते आतल्या मनाला मला वाटलं पाहिजे की ह्याचं भलं हो, याचं चांगलं हो, हे वाटलं पाहिजे आतल्या मनाला. मी वरोपचारे किती गोड बोललो, अगर वाईट बोललो तरी काही उपयोग होत नाही. आतलं मनाने फटकीने बोलून टाकलं पाहिजे.
हं? आतलं मन ज्यावेळेस बोलतं त्यावेळेस ती सत्यात उतरतं. हं? आता अशा गोष्टीमुळे खूप अडचण निर्माण होतात. हं? कारण बऱ्याच वेळेस ज्यावेळेस सुसंवाद होतो कुठे, समजा आपल्यासमोर व्यक्ती बसलेल्या आहेत, काहीतरी आपल्यालाच क्रॉसिंगमध्ये बोलण्याचा प्रयत्न करते, म्हणजे काहीतरी विचित्र विचारू शकते. हं? त्यावेळेस आपल्या म्हणजे माझ्या नकळतपणे तोंडून मग हे शक्य नाही अथवा हे गोष्ट असं काहीतरी बोलल्या जातं आणि ते शक्य होतच नाही मग त्याला. हं? त्याच्यामुळं खूप कंट्रोल करावं लागते अशा गोष्टीला. आप मी तर जेवढं होता येईल तेवढं प्रत्येकाला चांगला आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करत असतो. चांगलाच आशीर्वाद, सतत चांगलं द्यायचं. तू सुखी समाधानी राहा, आनंदी राहा वगैरे वगैरे. हं? खूप वेळा आता मला फोन येतात. हं? फोन आल्यानंतर समोर काही अडीअडचणी असतात, काही सांगतात, चर्चा होते त्यावर. मग मी शक्य तेवढं की बाबा नाही ठीक आहे, होईल, काळजी करू नका, होईल तुमचं काम. हं? कारण आपल्याकडे जी देणगी दिलेली ईश्वराने वाचा सिद्धी नावाची, त्या देणगीच्या आणि माझ्या आतून आलं पाहिजे. समोरची व्यक्ती किती अडचणीत आहे हे समजल्यानंतर ऑटोमॅटिक माझ्या आतून येतं, आतलं मन बोलून जातं ते, काही काळजी करू नका, होईल तुमचं ठीक. आणि त्याला जोड म्हणजे काय असतं, जी आपण मी मंत्र साधना करतो, मंत्रामध्ये खूप पॉवर आहे, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना काय त्या ह्याच्यामध्ये वाटतं की मंत्र म्हणजे काय, पण ज्यांना अनुभव आहे त्या गोष्टीचा ते सांगू शकतील, असे आयरेगैरे नाही सांगू शकत. कारण मंत्रशक्ती इतकी पॉवरफुल आहे ना, दिसतो मंत्र शब्दात लिहिला पण ते कामच करतं, मंत्र ही कामच करतं. हं? थोडक्यात तुम्हाला सांगू का, आता तुम्ही आहेत आणि मी तुम्हाला वाईट बोललो, वाईट, तर तुम्हाला लगेच मन दुखवतं, तुमचं मन दुखवतं, वाईट वाटतं. मी नुसतं बोललो ना, शब्दच प्रयोग केला ना, आणि मी तेच चांगलं बोललो तर तुमचं मन प्रफुल्लित होतं, आनंदी होतं. हं? जसं शब्दांमध्ये ताकद आहे तशी मंत्रामध्ये, मंत्राच्या याच्यामध्ये ताकद आहे त्या शब्दामध्ये, आणि ते मंत्राच्या द्वारे, शक्तीद्वारे ते कामच करतं ते.
हे मंत्राचा प्रभाव आहे. म्हणून मंत्र साधनेने हे अशा गोष्टी प्राप्त होतात. सतत आपण नामस्मरण, ईश्वराचं नामस्मरण, सतत आपण सगळ्यांचं भलं व्हावं, सगळ्यांचं चांगलंच व्हावं असा विचार ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये अजून त्या दैवी शक्तीमध्ये वाढ होते. आपण कधी कुणाचं वाईट ही मनामध्ये आणायचंच नाही. आता समोर कधी कधी काय होतं, मला समजा ते दिसतं ना, हे अशी अशी घटना होऊ शकते, हे आतलं मन बोलतं, हे भविष्यात अशी गोष्ट होऊ शकणार आहे, मी बोलून जातो, नाही नाही हे असं घडणार आहे, ते असं होऊ शकतंय. ते आतलं मन बोलल्यानंतर होतं ते. हं? ज्यावेळेस बऱ्याच वेळेस आपण मी असे डोळे झाकून ज्यावेळेस बसतो त्यावेळेस मी समोरची व्यक्ती बोलत असते आणि आतून माझं सांगतं की ती बोलत असते, असं आहे ते तसं आहे वगैरे वगैरे. त्यावेळेस आतून बरोबर ते येतं की ही अशी गोष्ट होऊ शकत नाही, असं असं होऊ शकतं, ह्या गोष्टी जर माझ्या तोंडून वा वाचेतून जर तसंच आलं तर ते तसंच होणार याची मला खात्री आहे. हम्म ते तसंच होणार. कारण हे आतलं मन बोललं की संपलंच. चांगलं चांगला आला संकेत तर चांगलंच होणार, वाईट संकेत आला वाईटच होणार. म्हणून मी खूप वेळा टाळतो मी असे बोलणं करायला. पण ते काय असतं, समोर ज्यावेळेस चालतं त्याच्यावेळी ते ऑटोमॅटिकली फिरतं ते मध्ये आणि बरोबर ते तोंडून निघून जातं ते. कधी कधी मला बी पश्चाताप होतो अशा गोष्टीचा की अरे उगाच आपण समोरच्याचं मन दुखवलं. पण मन दुखवण्याचं काही नाही, ती सत्य घटना होती, सत्य घडणारच आहे आणि अशा गोष्टी होतातच. म्हणून मी शक्य तेवढं चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो, पण कधी कधी होतं माझ्याकडून असं. तर असंच मी त्यांना सांगितलं की बाबा ही वाचा सिद्धी म्हणतात, म्हणून मी तुम्हाला त्या दिवशी बोललो की तुमचं सर्व व्यवस्थित होऊन जाईल, काळजी करू नका. हो ना, मग तुम्ही तेवढंच बोललात ना, मला त्यांचंच जरा विशेष वाटलं, महाराजांनी तर आपल्याला काही दिलं नाही, नुसता आशीर्वाद दिला आणि म्हटलं की व्यवस्थित होऊन जाईल. आणि खरंच हो महाराज म्हणले आता खूप खूप फरक पडलाय, खूप खूप बरं वाटलं, म्हणून तुमची भेट घेण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तर मंडळी, मला सुद्धा तुम्ही कधी फोन करतात, काही करतात, मी क सदैव तुमच्यासाठी कधी अडीअडचणी विचारता सांगताना तर मी सदैव तुम्हाला सांगतो की चांगलं होईल, काळजी करू नका. हं? असाच मी आशीर्वाद देतो, बोलत राहतो. कारण तुमचं चांगलंच व्हावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदीच राहावं, ही माझी मनोमनी इच्छा हो. कारण जर आपण सगळ्यांना चांगलं चांगलं तर आपलं चांगलं असतं. म्हणून आपल्या तोंड कधी वाईटच आणण्याचा प्रयत्न बी करायचा नसतो. हं?
पण काही गोष्टी संकेत असे येत असतात म्हणून आपल्या बोलल्या जातात अशा गोष्टी. तरी मी सांगतो की मी तुम्हाला असा आशीर्वाद देतो वाचा सिद्धीतून, जे कुणी आता पाहत असतील व्हिडिओ त्यांना मी आशीर्वाद देतो की तुम्ही सुखी समाधानी आनंदीच राहावं. हं? हं? लक्षात आलं? तर मी सांग प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये काय सांगत असतो शेवटी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा, हेच बोलतो का नाही? त्याचं कारण ते हे कारण तुम्ही सदैव सुखी आणि समाधानी राहावं, आनंदी राहावं, तुमचं आरोग्य चांगलं राहावं, हाच माझा उद्देश आहे, बाकी काही नाही. ओम नमः शिवाय नमः.